मध्यंतरी जरांगे पाटील यांची भेट झाली होती. लोकसभेच्या संदर्भातली चर्चाही झालेली आहे. त्यांनी एक नवीन सिस्टम जी उभी केली त्याच्याबद्दलची असणारी त्यांनी माहिती दिली आणि आज कदाचित त्यांचा असणारा पूर्ण डेटा जो आहे उमेदवारांचा तो येईल आणि त्याच्यानंतर मग असणारा त्यांची पुढची वाटचाल होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. दुसरं, या लोकसभेमध्ये आमचा असणारा प्रयत्न होता त्या ठिकाणी की बीजेपीच्या विरोधातली असणारी एक मजबूत आघाडी उभी राहावी अशी असणारा प्रयत्न होता, पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने आम्हाला आघाडी पाहिजे होती त्या पद्धतीने आघाडी उभी राहत नाही अशी असणारी परिस्थिती होती. महाराष्ट्रातल्या असणाऱ्या वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या संघटनांशी बोलून एक दोन तारखेपर्यंत बीजेपीच्या विरोधातली असणारी महत्त्वपूर्ण आघाडी जी आहे ती आघाडी आपल्याला उभी राहिलेली दिसेल. ज्या संघटनांशी आम्ही बोलतोय त्या संघटनेमधला असणारा अजेंडाही त्याच्या त्याच्यामध्ये असणारा हळूहळू डिसाईड होतोय.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.